नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट कैरीचं पन्हं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. हे पन्हं खायला खूप टेस्टी लागतं. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे कुकरमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. पाणी आपलं गरम झालं की यामध्ये आपल्याला कैरी टाकून घ्यायची आहे. आणि आता कुकरचं झाकण मी बंद करून घेणार आहे. आता याच्या आपल्याला दोन ते तीन शिट्टे घेऊन घ्यायचे आहे. तर कैरी आपली छान अशी शिजलेली आहे. आता आपण याचं साल काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे याचं आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर इथे कैरीचं साल काढून घेतलेलं आहे. हे साल जाड असल्यामुळे यामध्ये बराचसा पल्प आपला राहून जातो. तर चम्मचच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने याला काढून घेणार आहे. तरी ते सालचा पल्प आपण काढून घेतलेला आहे. आता कैरीचा पल्प आपण काढून घेणार आहोत आणि कोय याच्यातली वेगळी करून घेणार आहोत. सगळा पल्प मी इथं काढून घेतलेला आहे. आता याला हाताच्या साहाय्याने मी मॅश करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा पल्प मॅश करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी बारीक किसून घेतलेला गूळ घालून घेतलेला आहे आणि त्यालाही आतमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ छान असं मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि याला परत एकजीव करून घेणार आहोत. तर मी इथे अर्धा ग्लास पाणी वापरत आहे. आता मी इथे एक कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला हा पल्प टाकून घ्यायचा आहे. आता याला छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गूळ व्यवस्थित वितळेपर्यंत आपल्याला याला शिजून घ्यायचं आहे. आता इथं आपलं पन्हं हे तयार झालेलं आहे. तुम्हाला जर असं खायचं असेल तर तुम्ही असंही खाऊ शकता, खूप टेस्टी लागतं. पण आपण यामध्ये थोडंसं तिखट आणि मीठ घालणार आहोत. तर मी इथे थोडंसं तिख मीठ घातलेलं आहे आणि आता यामध्ये थोडंसं तिखट घालून घेणार आहे. आता यालाही छान असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे आणि आपलं कैरीचं पन्हं हे चटपटीत लागतं.
आता याला एखाद दोन मिनिटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता छान असं आपलं टेस्टी कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. एखाद दिवशी जर आपल्याला भाजी सुचली नाही, हे पन्हं जरी बनवलं तरी भरपूर होतं. हे पोळीसोबत खायलाही खूप छान लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. Thank you.